अमरावती शहरातील यशोदानगर परिसरातील लेआउटमध्ये राहणाऱ्या 28 वर्षीय महिलेचा राहत्या घरात रक्तबंबाळ अवस्थेत मृतदेह झाकलेला होता. या घटनेने अमरावती शहरात खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार भाग्यश्री अक्षय लांडे हे मृत महिलेचे नाव आहे. ती तिच्या पती अक्षय लांडे व आपली 5 वर्षाच्या मुलीसोबत लेआउटमध्ये राहत होती. भाग्यश्री आणि अक्षय यांचे 7 वर्षापूर्वी लग्न झाले होते. 31 डिसेंबरला त्यांच्यात वाद झाला. त्याच दिवशी भाग्यश्री तिच्या आईकडे निघून गेली. 1 जानेवारीला अक्षयने रात्री 9 वाजता भाग्यश्रीला फोन केला व आपले कपडे, सामान व कागदपत्र घेऊन जा असे सांगितले. भाग्यश्री तिच्या घरी गेली. त्यानंतर मात्र ती आपल्या आईकडे परत आलीच नाही. आईने तिला कॉल केला असता कॉल लागत नव्हता. आईने फैजपुरा पोलीस ठाण्यात मुलगी रात्रीपासून बेपत्ता असल्याची तक्रार केली. पोलिसांनी संशयादरम्यान अक्षयच्या घरी गेले. दरवाजाला कुलूप लावलेले होते. पोलिसांनी कुलूप तोडून आत पाहिले असता भाग्यश्रीचे मृतदेह बेडरूममधील पलंगावर ब्लँकेट व इतर कपड्यांनी झाकून ठेवल्याचे दिसले. तिच्या गळ्यावर वार आणि गळ्याला फास होता. त्यावरून भाग्यश्रीचा खून अक्षयने केला व तो फरार झाला असा संशय पोलिसांना आला. त्यांनी केसची छानबीन केली असता CCTV फुटेजच्या आधारे आरोपी अक्षयला अटक केली.